भद्रावतीत बौद्ध धम्मातील विद्यार्थ्यांसह युवकांवर बौद्ध संस्कृती रुजावी व त्यामुळे महापुरुषांचे कार्य पुढे नेण्यास सहकार्य मिळेल या दृष्टिकोनातून शीलभद्र मंडळ भद्रावतीच्या वतीने पहिली ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांकरिता अशोका बुद्धविहार गौतमनगर येथे महापुरुषांच्या विचारांवर आधारित चित्रकला व निबंध स्पर्धा घेण्यात आली. उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, पुस्तक व प्रमाणपत्र देऊन भद्रावतीचे तहसीलदार राजेश भांडारकर यांच्या हस्ते बौद्ध उपासक उपासिका यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला.
पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा.
Saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sabbapāpassa akaraṇaṃ, kusalassa sampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhāna sāsanaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Namo buddhāya.
भगवान बुद्ध यांची जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीच्या निमित्ताने मंडळातर्फे वार्डातील विद्यार्थ्यांकरता चित्रकला स्पर्धा तसेच निबंध स्पर्धा आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये म्हणजे अपेक्षेपेक्षा, आम्ही जी अपेक्षा केली होती त्या अपेक्षेपेक्षा बरेच विद्यार्थी आले आणि अनेक प्रकारचे महापुरुषाचे चित्र प्रत्येकाने काढलेलं आहे. केवळ एकच नाही तर शिवाजी महाराज, महात्मा फुले, रमाई, माता रमाई, सावित्रीबाई असे विविध आपले महापुरुष आहेत. त्या महापुरुषाची त्यांनी चित्र रेखाटले, फार सुंदर रेखाटलं. आणि त्यानंतर निबंध स्पर्धेचं सुद्धा आयोजन केलं होतं. निबंध स्पर्धा ही आपल्या सामाजिक कार्यामध्ये ज्या महापुरुषांनी योगदान दिलेलं आहे, अशा या महापुरुषांकरता खुली स्पर्धा ठेवण्यात आली होती की प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने लिहायचं होतं महापुरुषावरती. आणि बरेच चार गटामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांनी महापुरुषावरती प्रत्येकाने लिहिलेलं आहे, लिखाण केलेलं, खूप सुंदर लिखाण केलेलं आहे. आम्ही थोडेसे निबंध बघितले काही मुलांचे त्या स्पर्धेच्या आयोजनाच्या वेळेसमध्ये पेपर्स बघितले, तर प्रत्येकाने, विद्यार्थ्यांनी, लहान लहान मुलांनी सुद्धा प्रयत्न केला आहे की महापुरुष काय असतात आणि महापुरुषाविषयी सुंदर असं लेखन केलेलं आहे. आणि हा कार्यक्रम घेण्यामागील उद्देश आमचा हा मंडळाचा एकच होता आहे की वाडामध्ये मुलं आहेत, पण मुलांना कार्यक्रमामध्ये कधीच सहभाग घेताना बघितलं नाही आम्ही. 2 वर्षापासून आम्ही इथे कार्यक्रम करीत आहोत, तर या 2 वर्षामध्ये हे उघडकीस आलं की म्हातारे लोक येतात कार्यक्रमाला, परंतु लहान मुलं किंवा मध्यम जे 11वी 12वीची मुलं आहेत ते कधीच कार्यक्रमात उपस्थित राहत नाही कुठल्याच प्रकारच्या. म्हणून आम्ही मग हा कार्यक्रम सुरू केला की विद्यार्थ्यांकरता आपल्याला काय करता येतो.
12 मे तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त इथं कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमामध्ये चित्रकला स्पर्धा आणि निबंध स्पर्धा अशा दोन स्पर्धेला अधिक प्रोत्साहन देण्यात आलं होतं. या निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा घेण्याचा उद्देश हा होता की विद्यार्थ्यांना समोरच्या युगाचं जे ध्येय आहे ते कसं निश्चित करायचं आणि तिथं कुठपर्यंत पोहोचायचं हे होतं. एक पुस्तक देण्यात आलं होतं. त्या पुस्तकाचा उद्देश होता की विद्यार्थ्यांना या पुस्तकाच्या माध्यमातून आपण समाजकार्य कसं करावं आणि आपल्या समाजाविषयी आपल्या मनातली भावना कशी जागृत करावी हे या स्पर्धेतून सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा इथं ध्यास होता.
तसेच इथं जे आम्हाला जे मार्गदर्शक म्हणून लाभलेले आपले तहसीलदार साहेब यांनी सुद्धा खूप छान अनुभव इथं सांगितलेले आहे आणि हे अनुभव घेऊन आपले छोटे भीमसैनिक उद्याचे मोठे भीमसैनिक बनेल अशी मी एक सर्वांना शुभेच्छा देऊन तथागत गौतम बुद्ध जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे.
पण आज इथं या कार्यक्रमामध्ये बालगोपाल यांची नीरव शांततेमध्ये हे कार्यक्रम संपन्न होत आहे, हे बघून ऊर भरून आला. खूप अभिमान वाटलं की एवढ्या शांततेत एवढा सुंदर सोहळा इथं आयोजकांनी आयोजित केलेला आहे, ही अतिशय मोलाची गोष्ट आहे. तहसीलदार म्हणून, एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट म्हणून मी वेळोवेळी प्रशासकीय अधिकारी म्हणून 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मेला ध्वजवंदन केलं. माझ्या जीवनामध्ये पहिल्यांदाच मला आयोजकांनी इथं बोलावलं आणि पंचशील ध्वजारोहण करण्याची संधी मिळाली, हे पण माझ्यासाठी अभिमानास्पद आहे. ही खूप मोठी माझ्या लाईफमध्ये गोष्ट आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की प्रशासकीय अधिकारी पोस्ट, मग IAS, IPS, तहसीलदार किंवा कुठल्याही असेल तर ह्या खूप जबाबदारीच्या पोस्ट असतात. तर त्याच्यामुळे स्ट्रेस पण असते, टेन्शन पण असते. कारण भद्रावती म्हटलं तर 162 गावाचे 150 विषयाचे कार्यक्रम सगळे तहसीलदार म्हणून आपण बघत असतो.